जागतिक कन्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व माझ्या दाढीतील केसांएवढे बहुजनांचे पोर शिकून मनुवाद्यांच्या छाताडावर थयाथया नाचत नाहीत तोपर्यंत पायातील चप्पल घालणार नाही, असे ठणकावून सांगणारे शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त हेल्प फॉर मेन फाउंडेशनच्या वतीने गरजवंतांना कपडे वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे राष्ट्रीय समन्वयक arun sadashive, सचिव संतोष सोनवणे, अध्यक्ष किशोर रहिवाले, चेतन वानखेडे, रोहित लोधे, मुख्य समन्वयक arun dabhade, अतिश दांडगे, सागर शिंदे हे उपस्थित होते व धर्मराज होलिये सर ज्युनियर लक्ष्याच्या ऑफिसमध्ये नवरात्रीच्या उत्सवानिमित्त बैठक घेण्यात आली. यावेळी महिला आघाडीचे सुनीता सदाशिवे, सी सीमा सोनवणे, संध्या साळवे, शीतल जोशी, घोडेराव मावशी, शिंदे काकू व महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते.
आज अ, दिनांक बावीस सप्टेंबर जागतिक कन्या दिवस आहे, तर त्यानिमित्त हेल्प फॉर मेन फाउंडेशनतर्फे कन्या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त हेल्प फॉर मॅन फाउंडेशनतर्फे गरजूवंतांना कपडे वाटप करण्यात आलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.